नमस्कार, RP किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज गणपतीसाठी मोदक बनवणार आहे. तर साचा न वापरता किंवा हातानं न कळ्या पाडता अशा वेगळ्या पद्धतीनं मी मोदक बनवणार आहे. तर यासाठी मी इथं ओलं नारळ घेणार आहे. तर ही या नारळातलं नारळ काढून घेतलेलं आहे. तर आता हे मी बारीक काप करून वाटून घेतलेलं आहे. आता इथं गॅसवर कढई ठेवली, एक चमचा तूप टाकायचे आणि एक वाटीभर मी इथं वाटलेलं खोबरं घेतलेलं आहे. आता एकदम छान असं भाजून घेतले आणि यामध्येच आता अर्धी वाटी गूळ टाकलेला आहे. आता ही गूळ वितळेपर्यंत असंच हलवत राहायचे चमच्यानं. आता गूळ आणि ओलं नारळ एकजीव झालेले आहेत. याच्यामध्येच अर्धा चमचा विलायची पावडर टाकायचे. आता एकदम छान असं मोदकाचं सारण तयार झालेलं आहे. तर मी एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. आता इथे एक वाटी तांदळाचं पीठ आणि एक वाटी पाणी घेतलेलं आहे. कढईवर गॅसवर ठेवलेली आहे गरम होण्यासाठी आणि एक चमचा तूप टाकायचे. एक वाटी पाणी टाकलेलं आहे याच्यामध्ये, चवीनुसार मीठ टाकायचे, साखर टाकायची, कारण वरचं जे तांदळाचं पीठ आहे ते थोडंसं असं गुळमट लागावं यासाठी. आता गॅस कमी केलेला आहे आणि याच्यात आता हे तांदळाचं पीठ टाकायचे. आता याला हलवून घ्यायचे. आता कुठेही कोरडं नाही राहिलं पाहिजे अशा पद्धतीने मी आता एकजीव करून घेतले. आता याच्यावर झाकण ठेवायचे. आता इथे मी 5 ते 10 मिनिटं झाकण ठेवणार आहे. 10 मिनिटांनंतर एकदा बघायचे चेक करून. तर अशा पद्धतीने एकदम छान असं पीठ तयार झालेलं आहे. आता सर्व पीठ आणखीन एकदा हलवून घ्यायचे चमच्यानं आणि एका भांड्यामध्ये काढून घ्यायचे.
तर मी भांड्याला थोडंसं तूप लावलेलं आहे आणि हे आता सर्व पीठ ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचे. थोडंसं हाताला तूप लावून घ्यायचे आणि हे पीठ छान असं मळून घ्यायचे. थोडंसं गरम आहे. आता छान असं एकजीव झालेलं आहे पीठ, बघू शकता. थोडंसं वरून तूप लावून घ्यायचं आहे आणि एक लिंबा एवढा गोळा घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने हातानं पारी बनवून घ्यायची किंवा लाटून घेतली तरी चालते बेलण्यानं. तर मी इथं विस्कर घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने याच्यावर ठेवायचे आणि अशा पद्धतीनं याच्या कळ्या पाडून घ्यायच्यात आपल्याला. आणि आता नंतर बोटानं बनवून घ्यायचेत कळ्या. तर एकदम सोपा आणि लवकर होणारा असा मोदकाचा प्रकार आहे, तुम्ही एकदा नक्की बनवून बघा. तर मध्ये आता सारण भरून घ्यायचे आणि बंद करायचे. तर एकदम छान असे कळीदार मोदक तयार झालेले आहेत, बघू शकता. अशाच पद्धतीने मी सर्व मोदक तयार करून घेणार आहे. तर तुम्हाला आणखीन एक मोदक करून दाखवणार आहे. तर अशा पद्धतीने विस्करचा वापर करून तुम्ही मोदक बनवू शकता. तर एकदम छान आणि लवकर होणारे असे मोदक आहेत. आता इथे सर्व मोदक मी तयार करून घेतलेले आहेत, बघू शकता. तर मला एकदम सोपा उपाय असा वाटलेला आहे आणि मी एकदम झटपट असे मोदक तयार करून घेतले. आता इथे सर्व मोदक तयार झालेले आहेत माझे, बघू शकता. आता मी इथं चाळणी घेतलेली आहे, याला तूप लावलेलं आहे आणि याच्यामध्ये आता मोदक ठेवून वाफवून घ्यायचे.
आता 10 ते 20 मिनटं मध्यम गॅसवर मोदक वाफवून घेतलेले आहेत. आता एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. तर बघू शकता एकदम छान असे मोदक तयार झालेले आहेत. तुम्हाला एक काढून दाखवणार आहे. एकदम मऊसूत असे झालेले आहेत. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.